नमस्कार. पावसाळा सुरू झाला की सर्व बायकांची लगबग सुरू होते, ते म्हणजे कैरीचे लोणचं बनवण्याची. मार्केटमध्ये मस्त अशा हिरव्यागार कैऱ्या यायला सुरुवात झालेली आहे, म्हणून खास सासूबाईंनी आज अस्सल पारंपरिक पद्धतीचे लोणचं कसं बनवायचं आहे याची डिटेल रेसिपी आज आम्ही दोघंही शेअर करतो आहेत. अतिशय सुंदर चवीमध्ये हे आंबट गोड कैरीचं लोणचं बनवून तयार होतं. याचा मसाला जो आहे तो आज आपण घरीच बनवणार आहेत. त्याचबरोबर लोणचं हे वर्षभर बुरशी न लागता कसं टिकवायचं हे सुद्धा ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण 3 किलो कैरीचं आंबट गोड असं लोणचं बनवतोय. त्यासाठी बाजारातून अशा हिरव्यागार कैऱ्या आणलेल्या आहेत. थोडी मोठी साईज असायला हवी, म्हणजे यात मगज खूप असतो. आता या कैऱ्या मी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवते, कारण की या कैरींना चीक लागलेला असतो, तो पूर्ण निघायला पाहिजे. त्यासाठी अर्ध्या तासानंतर आपल्याला कैरी पाण्याने अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. थोडी चोळून धुवायची, म्हणजे चीक हा इझिली निघेल. तर आता ही स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण एका कापडाने ही पुसून घेणार आहोत आणि पुसल्यानंतर याला 10-15 मिनटं आपण फॅनखाली ठेवणार आहोत, म्हणजे जो ओलसरपणा असतो ना तो पूर्ण निघून जातो. आता आपण ह्या कैऱ्या कापायला घेऊया. तर माझ्याकडे अशा प्रकारचा सुडा आहे. जर तुमच्याकडे सुडा नसेल तर तुम्ही मार्केटमधून कापून आणू शकतात किंवा घरी कापले तरीसुद्धा चालतील. तर अशा मीडियम साईजमध्ये मी ह्या कैऱ्या कापून घेतलेल्या आहेत आणि आता एका कापडवर ह्या कैऱ्या फॅनखाली 3 ते 4 तास आपण ठेवणार आहोत. म्हणजे कैरीमध्ये जो ओलसरपणा असतो ना तो कमी होण्यासाठी ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता आपण लोणच्याला लागणारा मसाला कसा बनवायचा आहे ते बघूया. तर आपण इथं सर्व मसाले आधी हलकेसे भाजून घेणार आहोत. तर लवंग मिरे घेतलेले आहेत ते हलकेसे भाजून घेते, कारण की पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीत ही थोडा ओलसरपणा किंवा आर्द्रता असते. त्यासाठी आपण इथं हे सर्व मसाले भाजून घेतोय. मस्त घरात घमघमाट सुटलेला आहे मसाल्यांचा. हलकेसे भाजून झाल्यानंतर आपण हे सर्व मसाले काढून घेतो आहेत. या सर्व मसाल्यांचं डिटेल मेजरमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर इथं माझे सर्व मसाले हे भाजून झाल्यानंतर आता आपण यांना जाडसर वाटून घेऊया. तर इथं मी खलबत्त्यात हे सर्व साहित्य वाटून घेते आहे जाडसर. तुम्ही हवं असल्यास तर मिक्सरमधून काढलं तरीसुद्धा चालेल, पण थोडं जाडसर असायला हवं, कारण की जेव्हाही आपण लोणचं खाऊ तर प्रत्येक मसाल्याचा फ्लेवर हा आपल्या तोंडात यायला पाहिजे. त्यासाठी इथं हे जाडसर वाटून घेते आहे.
याचबरोबर मी अजून लोणच्याच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्कीच बघा. इथं मी 25 ते 30 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा जाडसर वाटून घेतलेल्या आहेत. इथं आपले सर्व मसाले वाटून झाल्यानंतर 250 ग्रॅम इतकी राईची डाळ घेतलेली आहे. आता तीसुद्धा हलकीशी भाजून घेते, म्हणजे यातला ओलसरपणा हा कमी होईल आणि आपलं लोणचं खराब होण्याचे चान्सेसही कमी होतील. इथं ही राई भाजून झाल्यानंतर हिला साईडला ठेवते. आता एक मोठी पातेली घेते, त्यामध्ये 1 किलो इतकं शेंगदाण्याचं तेल टाकून घेते आहे. शेंगदाण्याचं तेल तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता. इथं मी फॉर्च्यूनचं शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. आता हे तेल छान कडकडीत गरम होतं तोपर्यंत आपण इतर मसाले परातीत कसे सेट करायचे आहेत ते बघूया. तर सगळ्यात आधी आपण 200 ग्रॅम मीठ हे परातीत खालच्या बेसला सेट करून घेणार आहोत. मीठ हे सगळ्यात आधी आपल्याला परातीत टाकायचं आहे. ते व्यवस्थित अशा प्रकारे पसरून टाकल्यानंतर इथं आपण 200 ग्रॅम इतकी लाल चटणी वापरतो आहेत. ही चटणीसुद्धा व्यवस्थित मिठावर अशा प्रकारे पसरून घ्यायची आहे, म्हणजे तेलाचं मोहन हे सगळीकडे व्यवस्थित जाईल. तर चटणी इथं व्यवस्थित पसरून झाल्यानंतर राईची डाळ घेतलेली आहे 250 ग्रॅम, तीसुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मेथी ही आपण हलकीशी भाजून हिलासुद्धा वाटून घेतलेली आहे, ती साधारण 125 ग्रॅम इतकी घेतलेली आहे. त्यानंतर धना हा जाडसर वाटून घेतलेला आहे, धना 50 ग्रॅम घेतलेला आहे. त्यानंतर बडीशोप इथं 100 ग्रॅम घेतलेली आहे. लौंग मिरे 10 ग्रॅम, हिरवी इलायची 10 ग्रॅम, 10 ग्रॅम दालचिनी, त्यानंतर 1 चमचा हिंग, 2 मोठे चमचे हळद, लसूणची पेस्ट. तर इथं आपलं हे सर्व सेट झालेलं आहे आता. आणि इकडे तेलही छान कडकडीत गरम झालेलं आहे, तेलामधून मस्त धूर निघतोय, म्हणजे परफेक्ट इथं तेल गरम झालेलं आहे. तर यात मी 5 ते 7 लवंग टाकते आहे. लवंग असे फुटायला लागले म्हणजे परफेक्ट तेल गरम झालेलं आहे असं समजायचं. आता एका खोल चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एक एक पळी तेल असं हे सर्व मसाल्यांवर टाकायचं आहे. बघू शकता तेल हे लसणावर टाकताच मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि परफेक्ट इथं ही फोडणी दिली जाते आहे. जेव्हा आपण मसाल्यांवर तेल टाकतो तेव्हा चर असा आवाज यायला हवा, म्हणजे परफेक्ट हे तेल गरम झालेलं आहे आणि प्रत्येक मसाल्यावर व्यवस्थित तेल जाईल एवढी काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येक मसाला हा गरम तेलामध्ये मस्त तळला गेला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे तेल ह्या सर्व मसाल्यांवर टाकायचं आहे. बघू शकतात अगदी मस्त असे हे मसाले तेलामध्ये फ्राय होत आहेत आणि घरातही खूप छान वास यायला सुरुवात झालेली आहे.
आपल्याला साधारण इथं अर्ध्यापेक्षा थोडं जास्त तेल ह्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल राहू द्यायचं आहे, कारण की आज आपण आंबट गोड असं हे लोणचं बनवतोय. त्यासाठी मसाले थोडे असे स्प्रेड करून पुन्हा आपल्याला यावर तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडनं मसाला हा व्यवस्थित तेलात फ्राय होईल. त्यासाठी आता आपण इथं हे मिक्स करून घेऊया सर्व मसाले. बघू शकतात अतिशय सुंदर दिसतो आहे हा मसाला. आता थोडंसं तेल राहिलं होतं, त्यामध्ये मी आता 5 ते 7 सुक्या लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याही तळून घेते आहे. ह्या तळल्यानंतर आपल्याला लगेच ह्या मिरच्यासुद्धा मसाल्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आमच्याकडे ह्या मसाल्याला खार म्हटला जातो, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. तर इथं आता या तेलामध्ये आपण अर्धा किलो इतका गूळ टाकून घेतो आहेत. आता आपल्याला इथं गूळ हा एक तारी बनवायचा नाहीये, फक्त गूळ विरघळेल इतकंच आपल्याला हे तेल गरम करायचं आहे. इथं तुम्ही गुळाचा पाक एक तारी बनवला तर लोणचं हे घट्ट होईल, काळपट बनेल. तर फक्त एवढी काळजी घ्यायची की हा गूळ विरघळला का लगेच गॅस बंद करायचं आणि तेल गूळ हे आपल्या मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं. वाह, बघताच तोंडाला पाणी सुटतं आहे. इतकं सुंदर अप्रतिम हे लोणच्याचा खार, लोणच्याचा मसाला दिसतो आहे. अतिशय सुंदर मस्त घमघमाट सुटलेला आहे. आता आपण याला संध्याकाळपर्यंत 4 ते 5 तास नॉर्मल टेम्परेचरवर गार होऊ देऊया. 5 ते 6 तासानंतर तुम्ही बघू शकता इथं खार हा मस्त दिसतो आहे आणि इकडे आपली लोणच्याची बरणीसुद्धा सेट झालेली आहे. या लोणच्याच्या बरणीला तुम्ही तव्यावर थोडासा हिंग टाकून याची वाफ द्यायची, म्हणजे लोणचं हे खराब होत नाही आणि बरणीसुद्धा मस्त कोरडी राहते. त्यासाठी आता लोणचं भरण्याआधी आपल्याला यात थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे आणि खारमध्ये थोडे थोडे कैरीच्या फोडी टाकून मिक्स करत आपल्याला हा खार अशा प्रकारे भरायचा आहे. अतिशय सुंदर आणि चविष्ट असं हे आंबट गोड लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे मुरायला साधारण 2 ते 3 दिवस लागतात. हे एकदाचं मुरलं का याची चव अतिशय भन्नाट लागते. वर्षानुवर्ष हे लोणचं अजिबात खराब होत नाही. त्यातल्या त्यात आंबट गोड असलं का मुलंही आवडीने खातात लोणचं चपातीसोबत. तर कशी वाटली ही सासू सुनेची पारंपरिक पद्धतीची लोणच्याची रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करून घ्या.